रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण नागपंचमी विशेष खानदेशमध्ये केला जाणारा मस्त असा पारंपरिक बेत बनवतोय. गॅसवर तवा ठेवायचा नाही, काही चिरायचा नाही, तळायचा नाही, असं आमच्याकडे बरेच काही नियम पाळले जातात. तुमच्याकडे सुद्धा असं काही असतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. गव्हाची खीर आणि कानवले तयार करतोय, असा पारंपरिक चवीला अतिशय रुचकर पदार्थ आज आपण बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया. एक वाटी गव्हाचा रवा घेतला आहे मी. रेग्युलर चपातीला वापरतो ना ते गहू घेतलेत. तुम्हाला जर खपली गहू मिळाले ना जरूर वापरा, खूप रुचकर लागते त्याच्यामुळे ही खीर. आता हे गहू मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी चालू बंद करत असं जाडसर रवा पाडून घेतला, त्याला गाळून घेतला आणि पाखडून देखील घेतलं, म्हणजे त्यातला सगळा कोंडा आणि बारीक रवा निघून जाईल आणि एकसारख्या टेक्चरचा बारीक रवा मिळाला आहे मला. आता एक वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे मी. वेलची जायफळची पूड घेतली थोडीशी आणि आवडीनुसार काजू बदाम मी टेचून घेतलेत आणि त्याच वाटीने 5 वाट्या दूध मी गरम करून घेतले, कारण खिरीमध्ये आपण उकळतं दूध वापरणार आहेत म्हणून त्याला गरम करायला ठेवलं आहे. आता इकडे जाडबुडाच्या कढईमध्ये एक मोठा चमचाभर तूप टाकून छान मस्त मध्यम आचेवर गुलाबी रंगावर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे 5-6 मिनिटासाठी. अगदी लाल करायचा नाही आपल्याला, हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने तुपामध्ये गव्हाचा रवा भाजल्यामुळे अतिशय चवीला रुचकर ही खीर लागते, मस्त लागते. तुम्ही नक्की तयार करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि पूर्ण दुधामध्ये बनवणार आहेत आपण, पाण्याचा अजिबात वापर केला नाही, त्यामुळे अतिशय चवीला रुचकर होते. छान मस्त गुलाबी रंगावर हा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता छान कलर आलाय बघा त्याला आणि मोकळा मोकळा देखील झालाय. आता ह्या स्टेजला तुम्ही गॅस खूप मंद करायचा आणि हळूहळू हे दूध टाकायचं, कारण दूध देखील उकळतं आणि रवा देखील खूप गरम आहे आपला, त्यामुळे शिंतडे खूप उडतात. हळूहळू हे सगळं दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता एकसारखा चमचा फिरवत 1-2 उकळी येऊ द्यायची याला आणि नंतर आपण याला झाकून मंद गॅसवर शिजवायला ठेवू शकतो, कारण गहूचा रवा हा लगेच काही शिजत नाही भाताप्रमाणे, त्यामुळे थोडा वेळ लागतो याला. झाकणं खूप गरजेचं असतं, पण दुधामुळे उतू जातं, म्हणून आपण काय करायचं, 1-2-3 उकळ्या असंच हात फिरवत उकळ्या काढून घ्यायच्या आणि थोडं घट्टसर झाल्यानंतर आपण झाकण झाकून मंद गॅसवरती त्याला 1-2-3 मिनिटासाठी शिजवायचं. पण झाकण झाकल्यानंतर देखील अधूनमधून चेक करायचं, खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपला गव्हाचा रवा शिजेपर्यंत इकडे मी कानवल्यासाठी पीठ मळून घेतले. 2 वाट्या पिठामध्ये मी चिमूटभर मीठ आणि चमचाभर तेल टाकून मस्त घट्टसर कणिक मळून घेतली. आता कणिक किती घट्ट असावी, रेग्युलर चपातीला वापरतो ना त्यापेक्षा थोडी घट्ट करायची आपल्याला. अगदी पुरीला बनवतो ना तेवढी घट्ट नको, त्यापेक्षा हलकी मऊसूत असावी आणि रेग्युलर चपातीपेक्षा थोडी घट्ट असावी, म्हणजे छान कानवले लाटले जातात पटपट असे. तेलाचा हात लावून मी झाकून ठेवले, झाकल्यामुळे छान मुरली जाते आणि तेल आणि मीठ त्याच्यात असल्यामुळे छान मऊसूत कणिक आपली तयार होते. तुम्ही पाहू शकता 4-5 मिनिटानंतर मस्त असं छान घट्टसर आपली खीर तयार झाली बघा. अजून शिजला नाही आपला गहू, तुम्ही कणी दाबून बघू शकता अधनंमधनं. आता सुरुवातीला एक चूक झाली माझ्याकडून, रवा भाजताना मी ड्रायफ्रूट्स टाकायला हवे होते, विसरले मी टाकायला. तुम्ही रवा भाजताना ड्रायफ्रूट्स टाका, खूप छान रुचकर लागतात.
आता इकडे कानवले लाटायला घेतलेत खीर तयार होईपर्यंत. आता कानवले लाटताना पोळपाटावर लाटले ना थोडे जाडसर येतात ते, किंवा तेल लाटताना खूप त्रास होतो, म्हणजे असे पटपट मोठे होत नाही, वेळ जातो. ताटाला तेलाचा हात लावून छान मस्त असे बारीक लाटले जातात, पटपट लाटले जातात. खूप छोटासा गोळा घ्यायचा, बारीक पातळ पोळी लाटायची, तेल किंवा तूप लावायचं, अशी घडी करायची, त्याची चौपट घडी करायची. आता डबल घडी करून त्याच्यावर देखील तेल तुपाचा हात लावून परत चौपट घडी केलेली आहे. असे सगळे छान मस्त पातळ पातळ आपण कानवले लाटून घ्यायचे. जेवढे कानवले पातळ असले ना तेवढे मऊसूत असे हे कानवले होतात. अगदी झटपट तयार होतात ताटावर लाटल्यामुळे. तुम्ही नक्की करून बघा, फटाफट लाटून तयार होतात. आता मोदक पात्रामध्ये किंवा चाळणीवर असे वाफून घ्यायचेत. मी चाळणीवर वाफून घेतले, जेवढे मावतील तेवढे कानवले ठेवायचेत आणि एक 10 मिनिटासाठी मंद गॅसवरती मी शिजवायला ठेवलेले आहेत. हे शिजेपर्यंत खीर चेक करूया आपण. तुम्ही पाहू शकता छान अशी घट्टसर झाली बघा. आता ह्या स्टेजला कणी दाबून बघायची शिजली का नाही ते, अशी नखाने तोडून बघायची. अगदी मऊसूत होत नाही हा भात. जी जाड कणी असेल ना ती दाबून बघायची, नखाने लगेच तुटते मऊ झाली असेल तर. छान मस्त शिजली बघा. ह्या स्टेजला मी गूळ टाकते, एवढा गूळ अगदी परफेक्ट गोळीला येतो. तुम्ही जर जास्त गोडव्याचं खात असणार ना थोडा अजून अर्धी वाटी गूळ जास्तीचा टाकू शकता. जायफळ वेलदोड्याची पूड टाकून हे छान मिक्स करून घेतले मंद गॅसवरती. आता गूळ टाकल्यानंतर थोडं सैलसर मिश्रण झालं आहे बघा. हे माझ्याकडे ह्या लेवलचं आवडतं, घट्ट पातळ म्हटलं तर. तुम्ही जर थोडं अजून पातळ खात असणार ना खीर तर तुम्ही अजून एक वाटीभर गरम दूध ह्या स्टेजला टाकू शकता. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे तर ह्या स्टेजला तुम्ही वाढवायचं आहे. आता ही खीर थंड झाल्यानंतर घट्ट होत जाते, लापशीसारखी तयार होते. त्या स्टेजला तुम्ही गरम दूध करायचं आणि खीर टाकायचं आणि हवी तशी आपण खीर तयार करू शकतो. खूप चवीला रुचकर होते, बनवायला खूप सोपी पद्धत होती. तूप टाकून मस्त छान लागते, गरमागरम अतिशय चवीला रुचकर लागते. रेग्युलर भाताप्रमाणे आपण कणी शिजवून पाण्यामध्ये कणी शिजवतो आणि ती खीर बनवतो, त्यापेक्षा आपण तुपामध्ये हा रवा भाजून दुधामध्ये ही खीर केली ना अतिशय चवीला रुचकर होते. कानवले देखील तुम्ही पाहू शकता 8-10 मिनिटांनंतर खूप पातळ लाटल्यामुळे मऊसूद असे कानवले तयार झालेत. छान घडी मोकळी झाली त्याची, म्हणजे शिजले ते त्याच्यावरून देखील कळतं, किंवा थोडा तुकडा तोडून दाबून बघायचा. कणिक झाली ना तर ते कच्चे असतात. हे छान मस्त रबरासारखं झालं म्हणून छान शिजलेत बघा. खूप झटपट आपली खीर आणि कानवले तयार झालेत. खूप मस्त नागपंचमी विशेष आपण छान रुचकर आणि पारंपरिक पदार्थ तयार केला आहे. चवीला अतिशय रुचकर झाला. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कसा झाला ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारची बेलघंटा दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.